नमस्कार. चित्रपटसृष्टी गाजवणारे ज्येष्ठ अभिनेते nandamuri harikrishna यांचे अपघाती निधन झाले आहे. ते junior NTR यांचे वडील आहेत. हरिकृष्ण यांचा दुसरा मुलगा कल्याणराम हा देखील दक्षिणेचा सिनेमातील प्रसिद्ध अभिनेता होता. मात्र दुर्दैवाने योगायोग म्हणजे ज्या ठिकाणी हरिकृष्ण यांचा अपघात झाला त्या ठिकाणाहून काही अंतरावरच त्यांच्या मुलाचाही अपघाती मृत्यू झाला आहे. ज्या हायवेवर हरिकृष्ण यांचा अपघाती मृत्यू झाला त्याच हायवेवर 2014मध्ये त्यांच्या मुलाचाही मृत्यू झाला होता. 63 वर्षीय nandamuri harikrishna Rajya Sabha सदस्य होते. याशिवाय ते दाक्षिणात्य सिनेमात त्यांनी अनेक भूमिका साकारल्या होत्या. अपघातावेळी हरिकृष्ण हे स्वतः गाडी चालवत होते. अपघातानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र जबर मार लागल्याने उपचारादरम्यानच मध्यरात्री त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या अशा अपघाती मृत्यूने junior NTR यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे junior NTR यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.